पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बळवलीच्या ग्रामसेविका शीतल जाधव यांनी शासकीय पदाचा दुरुपयोग करून खोटी कागदपत्रे सादर करत भूमी अतिक्रमणास मदत केल्याचा गंभीर आरोप बळवली येथील तक्रारदार साक्षी बाळकृष्ण म्हात्रे यांनी केला आहे. या संदर्भातील तक्रारींवर मागील तीन वर्षापासून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे साक्षी म्हात्रे यांनी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनापासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. तसे पत्र साक्षी म्हात्रे यांनी संबंधित विभागांना दिले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मौजे बळवली येथील रहिवासी साक्षी म्हात्रे यांच्याकडे जागेची मालकी हक्क असलेली जमीन सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पाच असूनही ग्रामसेविका शीतल जाधव यांनी ती सत्त्याण्णव ऑब्लिक पाच दाखवून खोटी माहिती देत अतिक्रमणधारकांना एन ओ सी दिली. तक्रारदाराने दोन हजार चौदा पासून त्या जमिनीवर हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतीकडे दाखल केलेले असूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. या प्रकरणाची विचारणा करण्यासाठी तक्रारदार साक्षी म्हात्रे ग्रामपंचायतीत गेले असता त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये मागितल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. साक्षी म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार ग्रामसेविकेला पैसे दिल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पेण पंचायत समितीकडे तक्रार केली होती. त्यानुसार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चौकशी झाली. मात्र आजतागायत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अलिबाग तसेच ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांनी दप्तर दिरंगाई कायद्यानुसार लेखी निवेदने दिली असून देखील केवळ कारवाई सुरू आहे असेच उत्तर दिले जाते. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद अलिबागने केवळ कागदावर शिस्तभंगाची नोंद केली, प्रत्यक्षात मात्र कोणतीही ठोस कारवाई अद्याप झालेली नाही. याबाबत तक्रारदार स्वतःचा मालकी हक्क सिद्ध करणारे सर्व दस्तऐवज ग्रामपंचायतीकडे सादर केले असूनही अतिक्रमणधारकांकडे कोणतेही वैध कागदपत्र नसताना देखील प्रशासन त्यांच्याच बाजूने कारवाई करत असल्याचा आरोप साक्षी म्हात्रे यांनी केला आहे. याशिवाय दप्तर दिरंगाई कायदा दोन हजार सहा अंतर्गतही सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिली होती. गट विकास अधिकारी यांनी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चौकशी अहवाल मागवला होता. मात्र विस्तार अधिकारी प्रसाद म्हात्रे यांनी तो अहवाल अद्याप दिला नसल्याचे समजते. सतत दुर्लक्ष होत असल्यामुळे आणि न्याय मिळत नसल्यामुळे साक्षी म्हात्रे यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या म्हणण्यानुसार सदरची फसवणूक केवळ व्यक्तिगत नसून शासकीय यंत्रणांचीही दिशाभूल करणारी आहे. त्यामुळे संबंधित ग्रामसेविका व त्यांना पाठीशी घालणाऱ्या विस्तार अधिकारी, पेण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई, सेवा हमी कायदा व इतर संबंधित कायद्यान्वये कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी नितीन म्हात्रे.
नमस्कार, माझे नाव साक्षी बाबा म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत बळवली. ग्रामसेविका शीतल जाधव यांनी शासनाची व माझी फसवणूक केल्याबाबत तक्रार अर्ज दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी पेण पंचायत समिती कार्यालयात दिले आहे. त्या अनुषंगाने चौकशी सहा दोन दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली व त्यामध्ये शीतल जाधव यांनी अतिक्रमणधारकाला माझ्या मालकी हक्कामध्ये एन ओ सी व घरपट्टी देऊन डुप्लिकेट कागदपत्र खरं असल्याचे भासवले आहे. ते आरोप सिद्ध झाले असताना कर्तव्यास कसूर झाल्याचे दिसून आले. तरी देखील वरिष्ठ अधिकारी ग्रामसेवक शीतल जाधव यांना पाठीशी घालत आहेत व जिल्हा परिषद सीओ यांनी कारवाई प्रस्तावित केली आहे हेच आजपर्यंत सांगत आहे. तसेच शासनाचे देखील फसवणूक केली आहे. सामुदायिक सोसायटी बळवली या जमिनीमध्ये देखील हस्तक्षेप केल्याचे दिसून आलेले आहे. एक गेल्या एक वर्षापासून वरिष्ठ अधिकारी कारवाई प्रस्तावित आहे हेच आजपर्यंत आम्हाला सांगत आहे. जर कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी मी आमरण उपोषण करण्याचे ह्या पत्राद्वारे कळवत आहे.